नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. उन्हाची प्रखरता जशी वाढते आहे तसं आपण पाहतो की लहान बाळांचा किंवा लहान मुलांचा जो काही त्वचेचा काळवंडलेपणा आहे हा सुद्धा वाढत जातो. स्पेशली बाळ जर बाहेर मैदानावरती खेळायला जात असेल किंवा शाळेमध्ये जाणारी मुलं आहेत, थोडीशी मोठी मुलं आहेत, तर अशा मुलांच्या बाबतीमध्ये जिथे त्यांचं उघडं अंग होतं तर तिथे थोडंसं त्वचा ही काळसर पडायला लागते. म्हणजे चेहऱ्याचा भाग असू द्या, मानेच्या शेजारचा असू द्या किंवा हात पाय हे थोडंसं काळवंडल्यासारखं दिसतात, म्हणजेच तिथे टॅनिंग होतं. बऱ्याचदा उन्हाळ्यामध्ये मुलांना जेव्हा घामोळ्या येतात किंवा मच्छर चावतात, माशा किडे असं काहीतरी चावतं तर त्याचे डाग सुद्धा तिथे खूप जास्त राहतात किंवा त्यामुळे जे काही स्वेलिंग आहे हे वाढण्याची शक्यता असते. तर अशा वेळी पालक हे चिंतित राहतात की असं काय करायला हवं की जेणेकरून बाळाचे हे जी काही त्वचा आहे ही निरोगीही राहील, शिवाय जो काळवंडलेपणा आहे हा कमी होईल, सूज येणार नाही आणि जे मच्छर किंवा घामोळ्यामुळे आलेले डाग आहेत हे सुद्धा कमी व्हायला मदत होईल. तर तुमच्या याच प्रॉब्लेमवरती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही 3 बेस्ट असे सोल्युशन पाहणार आहोत की जे सोल्युशन्स अगदी तुम्ही लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत सुद्धा वापरू शकता, खूप जास्त सेफ आहेत आणि तेवढेच इफेक्टिव्ह सुद्धा आहेत. तुम्हाला सुद्धा हे जाणून घेण्याची इच्छा असेल तर आजचा आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. उन्हाची वाढती प्रखरता पाहता लहान बाळामध्ये किंवा लहान मुलामध्ये उन्हाळ्याच्या रिलेटेड खूप साऱ्या समस्या होतात आणि त्यामध्ये त्वचेची समस्या ही अतिशय जास्त प्रमाणामध्ये आहे. एकतर घामोळ्या येतात किंवा खूप जास्त बाळाला हीट रॅश येते आणि त्याचबरोबर त्वचा ही काळवंडायला सुद्धा लागते. त्यामुळे माझं नेहमी हे सजेशन राहतं की नॉर्मली जेव्हा सूर्याची प्रखरता थोडी जास्त आहे, ऊन भासतं आहे, तर त्यावेळी लहान मुलांना घरातून बाहेर काढू नका. पण हे नॉर्मली शाळेला जाणाऱ्या मुलांच्या बाबतीमध्ये काही शक्य होत नाही किंवा जी मुलं थोडीशी खेळकर आहेत तर अशा मुलांच्या बाबतीमध्ये हे थोडंसं अवघड होऊन जातं आणि मग मुलांची त्वचा ही काळवंडायला लागते, टॅनिंग व्हायला लागतं. अशा वेळी तुम्हाला एक रेग्युलर एक प्रकारचा उपाय करणं गरजेचं आहे किंवा ज्याला आपण एक प्रकारचा स्किन केअर म्हणतो तर ती करणं गरजेचं आहे. यामध्ये कोणत्याही प्रोडक्टचा आपल्याला वापर करायचा नाही. आपल्या किचनमध्ये जे उपलब्ध असणारे पदार्थ आहेत किंवा जे इन्ग्रेडियंट्स आहेत तर त्याचाच वापर करायचा आहे. आता हे टॅनिंग किती प्रमाणामध्ये आहे त्यानुसार तुम्ही याची फ्रिक्वेन्सी घेऊ शकता. यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला सजेस्ट करेन की जेव्हा तुम्हाला वाटतं आहे की बाळाची त्वचा ही थोडीशी काळसर दिसायला लागलेली आहे, काळवंडायला लागलेली आहे, तर त्यावेळी तुम्हाला आठवड्यातून 2 ते 3 वेळा नॉर्मली जे काही आपलं बेसन असतं, आता हे जे बेसन आहे हे जेवढं तुम्ही ऑर्गॅनिक किंवा भेसळ मुक्त घ्याल तर तेवढं हे चांगलं आहे, ज्यामुळे रॅशेस येणं किंवा बाळाला ते बाधणार नाही. तर असं जे बेसन आहे नॉर्मली जे ह्याच्यामधून गिरणीमधून दळून डाळ दळून आणलेलं जे बेसन असतं तर ते बेसन तुम्हाला वापरायचं आहे आणि त्यामध्ये गुलाबजल घालायचं आहे. गुलाबजल आणि बेसन हे एकत्रित करून त्याची एक छान अशी क्रीम सारखी पेस्ट बनवायची आहे आणि ही जी पेस्ट आहे ही बाळाच्या उघड्या भागावरती, म्हणजे जिथे नॉर्मली तुम्हाला थोडंसं काळसरपणा जाणवतो आहे तर अशा ठिकाणी हलक्या हाताने मसाज करत तुम्हाला हे लावायचं आहे. यामुळे जो काही त्वचेमध्ये आलेला काळसरपणा आहे किंवा जे टॅनिंग आहे हे कमी यायला मदत होते.
आता हा जो उपाय आहे हा ज्यांना सुरुवातीचाच टॅनिंग आहे किंवा नुकतंच व्हायला लागलेलं आहे तर त्या बाबतीमध्ये हे इफेक्टिव्ह ठरू शकतं. तर जर टॅनिंग जास्त असेल तर त्यावेळी मात्र बेसनमध्ये तुम्हाला थोडीशी चंदन पावडर आणि दही मिक्स करायचं आहे आणि त्याची पेस्ट बनवायची आहे आणि हे पेस्ट बाळाच्या चेहऱ्याला, हाताला किंवा तळपायांना किंवा इव्हन पूर्ण अंगाला सुद्धा तुम्ही लावू शकता. अतिशय बेस्ट आहे, बाळाची उष्णताही कमी करते. घामोळ्यामुळे आलेले जे डाग आहेत किंवा घामोळे आहेत तर त्यापासून सुद्धा रिलीफ मिळायला मदत होतो. बाळाची जी त्वचा आहे ही थोडीशी थंड पडते आणि उष्णता कमी यायला मदत होते. शिवाय हे जे काही टॅनिंग आहे हे सुद्धा कमी यायला मदत होते. पण यामध्ये मी तुम्हाला एकच सांगेन की जे काही बेसनची क्वालिटी आहे हे तुम्हाला बेस्ट घेणं किंवा ऑर्गॅनिक घेणं हे गरजेचं आहे. भेसळयुक्त बेसन तुम्ही वापरत असाल तर खूप जास्त चान्सेस होतात बाळाला रॅशेस येण्याचे आणि हे होऊ नयेत यासाठी सुरुवातीला तुम्हाला अगदी थोड्याशा भागावरती हे लावून बघायचं आहे. बाळाला जर काही रॅश आली नाही, काही त्रास झाला नाही तर तुम्ही हे पूर्ण अंगाला लावू शकता. आता हे लावताना मात्र तुम्हाला काही काळजी घेणं गरजेचं आहे. जसं की तुम्ही जेव्हा बाळाच्या अंगावरती हे लावत आहात तर त्या त्वचेवरती कसल्याही प्रकारचं तेल असता कामा नये. तुम्हाला स्वच्छ असं पहिला चेहरा किंवा जिथे तुम्ही लावणार आहात तर तो अवयव पूर्ण धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच तुम्हाला हे जी काही पेस्ट आहे ही लावायची आहे. शिवाय लावत असताना अगदी रगडून रगडून तुम्हाला घासायचं नाही, हलक्या हाताने तुम्हाला हे लावायचं आहे. लावून झाल्यानंतर 10 ते 15 मिनिट हे तसंच ठेवून द्यायचं आहे. एकदम खूप जास्तही सुकू द्यायचं नाही, पण हलकंसं ते त्वचेवरती राहायला हवं. आणि त्यानंतर नॉर्मल पाण्याने, जे टॅप वॉटर आहे तर त्या पाण्याने तुम्हाला ते धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर तुम्हाला एखादा चांगला मॉइश्चरायझर वापरणं हे गरजेचं आहे. शक्यतो हा जो उपाय आहे किंवा हे दोन्ही उपाय आहेत हे तर तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी जर कराल तर याचा इफेक्ट थोडासा जास्त जाणवेल, कारण त्यानंतर तुम्हाला बाळाला काही लावण्याची गरज नाही किंवा बाळ हा परत बाहेरच्या वातावरणाशी किंवा पोल्युशनशी त्याचा कॉन्टॅक्ट येणार नाही. तर त्यावेळी रात्रीच्या वेळी तुम्ही लावत असाल तर याचा तुम्हाला बेस्ट रिझल्ट मिळेल. आणखी एक गोष्ट म्हणजे बऱ्याचदा उन्हाळ्यामध्ये जे बाळाला डास आहेत, मच्छर आहेत हे खूप जास्त चावतात आणि त्यामुळे डाग पडतात किंवा बाळाला घामोळ्या आल्यानंतर ते सुद्धा डाग पडतात. तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता, ॲलोवेरा जेल तुम्हाला घ्यायचं आहे. कोणतंही प्युअर ॲलोवेरा जेल तुम्ही घेऊ शकता किंवा तुमच्या घरामध्ये जर कोरफडीचं झाड असेल तर त्याचा जो गर आहे हा तुम्हाला काढायचा आहे आणि जे आपला आईस क्यूब बनवण्याचा ट्रे असतो फ्रीजमधला तर त्यामध्ये ते जे जेल आहे हे ठेवून त्याचे क्यूब्स बनवायचे आहेत. आणि जेव्हा बाळाला मच्छर चावतो किंवा तुम्हाला असा डाग दिसतो तर लगेचच तिथे तुम्हाला त्या आईस क्यूबनी म्हणजे कोरफडीचा जो आईस क्यूब बनलेला आहे तर त्याने थोडंसं रब करायचं आहे किंवा त्या तिथे लावायचं आहे. यामुळे स्वेलिंगही वाढणार नाही, डागही कमी होतील आणि बाळाला जे त्यामुळे इचिंग होत आहे, जास्त खाज येते आहे तर ती सुद्धा कमी यायला मदत होते. तर हे तिन्ही जे उपाय आहेत हे लहान बाळांसाठी किंवा लहान मुलांसाठी अतिशय बेस्ट आहेत. जे मी पेस्ट किंवा जे चंदन आणि बेसनचा उपाय सांगितला तर तो उपाय तुम्ही 6 महिन्यापेक्षा मोठ्या बाळांना करू शकता, पण त्या अगोदर तुम्हाला पॅच टेस्ट घेणं हे गरजेचं आहे. जर बाळ त्यापेक्षाही लहान असेल तर त्यावेळी जिथे तुम्ही पेस्ट करता आहात तिथे पेस्ट न करता एक गोळा करायचा आहे, म्हणजेच जसा कणकेचा गोळा असतो तसा गोळा करायचा आहे आणि तो गोळा बाळाच्या स्किनवरून फिरवायचा आहे. म्हणजे जे काही छोटे छोटे बाळाचे लव असतात तर तेही निघून जातात, बाळाची त्वचाही छान मुलायम व्हायला मदत होते आणि ही खूप जास्त बाळाच्या त्वचेवरती राहत नाही, त्यामुळे बाळाच्या त्वचेलाही काही हानी होत नाही. तर हे सगळे उपाय तुम्हाला उन्हाळ्यामध्ये जरूर करायचे आहे, ज्यामुळे बाळाची त्वचा ही पूर्वीसारखी अतिशय तजेलदार, कोमल, मुलायम, निरोगी राहायला मदत होईल आणि त्वचेचा हा जो काळवंडलेपणा आहे हा सुद्धा कमी येईल. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.